उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये रोज जेवणामध्ये आपल्याला काय बनवायचं, घरी कोणी पाहुणे आले तर साधीशीच थाळी पण अगदी खायला चविष्ट, बनवायला एकदम सोपी आणि पाहुण्यांनासुद्धा आवडेल असे आपण काही ना काही विचार करत असतो. घरात काही नसेल तर त्यापेक्षाही जास्त प्रश्न आपल्याला पडत असतो. पण आज आपण अगदी घरातल्यांसाठी म्हणा किंवा कोणी आपल्या घरी अचानक पाहुणे आले असेल तर साधीशीच थाळी पण हेल्दी, खायला एकदम चविष्ट आणि बनवायला एकदम सोपी अशी थाळी आज आपण इथे बघणार आहे. तर आजच्या थाळीमध्ये आपण आंब्याचा शिरा, नाचणीची भाकरी आणि शिमला मिरचीची अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी, लाल भोपळ्याची सुकी भाजी आपण इथे कशी बनवायची हे सुद्धा आपण यामध्ये इथे बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे लाल भोपळ्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे लाल भोपळ्याची पाठीमागची साल काढून छोटे छोटे पीस मी इथे करून घेतलेले. तुम्हाला साल नसन काढायची तर साल न काढता सुद्धा छोटे छोटे पीस तुम्ही इथे करू शकता. इथे मी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे पहिलाच. शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरी मी इथे आपल्या भाजीसाठी आपल्याला इथे लागणार आहे. कढईमध्ये तेल आपल्याला 2 चमचेभर तेल घालून घ्यायचं. जेव्हा आपण लाल भोपळ्याची भाजी बनवतो तेव्हा तेलाचं प्रमाण फार इथे कमी वापरायचं, कारण शक्यतो ह्या भाजीला तेल फार कमी लागतं. त्यामध्ये आपण जिरी घालून घ्यायची, केलेला ठेचा घालायचा, कोथिंबीर, कढीपत्ता यामध्ये घालून मसाला अगदीच आपल्याला 2 मिनिटभर मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला भोपळ्याचे केलेले छोटे छोटे पीस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे कमी जास्त करून तो आपल्याला यामध्ये घालायचा. थोडासा हिंग आपल्याला यामध्ये घालायचा. हळद मात्र ह्या भाजीला आपण अजिबात वापरणार नाही. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. जर तुम्ही ही भाजी उपवासासाठी बनवत असाल तर यामध्ये फक्त तुम्हाला लसणाचा वापर करायचा नाही, बाकीची रेसिपी अगदी सेम पद्धतीने करायची. पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा नाही, कारण भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे झाकण ठेवून मीडियम गॅसवरती अगदी 10 मिनिटात आपली ही भाजी शिजून होते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 10 मिनिटात आपली भोपळ्याची सुकी भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. भाजी बनवून झालेली आहे, साईडला ठेवू. शिमला मिरचीची भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. शिमला मिरची घेऊन मी अशी कट केलेली आहे, आतमधल्या बिया ज्या असतात ते आपल्याला ते काढून घ्यायचे. मसाल्यासाठी मी इथे जिरी घेतलेली आहे, त्यानंतर धने घेतलेले, खसखस आणि पांढरे तीळ, खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला कोरडा मसाला इथे भाजून घ्यायचा. आज आपण वाटणामध्ये कांदा किंवा टोमॅटो अजिबात वापरणार नाही, तर एक कोरडा मसाला आपण शिमला मिरचीसाठी इथे बनवून घेणार आहे. हाच मसाला तुम्ही सुक्या भाज्यांसाठी सुद्धा याचा वापर तुम्ही इथे करू शकता. भाज्या खूप छान होतात त्यामुळे. खोबऱ्याचा किस सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायचा. खोबऱ्याचा किस आपला इथे भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर तो आपल्याला इथे थंड करायला ठेवायचा. सगळ्यात पहिले जे आपण कोरडा मसाला भाजून घेतलेला आहे तो आपण इथे कोरडा वाटून घेणार आहे, त्यामुळे त्याची पावडर चांगली बारीक होते. इथे पावडर बनवून घेतली की भाजलेल्या खोबऱ्याचा किस आपण यामध्ये घालणार आहे. आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्यासुद्धा आपण यामध्येच घालून घेणार आहे. आणि पाण्याचा वापर आपल्याला मसाला पिसताना अजिबात करायचा नाही. मसाला वाटून झाला की त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून मसाला एकत्र करून घ्यायचा. तर इथे झाला आपला शिमला मिरचीसाठी मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये एक पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरी मोहरी आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची आणि तेल जिरी मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून हलकासा कांदा आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक टोमॅटो मी घेतलेला आहे तो सुद्धा तेलामध्ये घालून चांगला गळेपर्यंत आपल्याला इथे टोमॅटो तेलामध्ये शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये आपण नेहमीचे जे मसाले वापरतो तेच मसाले आपल्याला इथे घालून घ्यायचे. हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला घ्यायचा. आणि इथे घातलेला आहे मी थोडासा मटण मसाला एक चमचा आणि जो आपण घरगुती मसाला बनवतो तो एक चमचा मी इथे घालून घेतलेला आहे. त्यानंतर मसाला हलवून घ्यायचा आणि केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्येच घालून घ्यायची आणि मसाला आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा. चवीप्रमाणे एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे शिमला मिरची. शिमला मिरची ठेवून घ्यायची या पद्धतीने आणि त्यानंतर शिमला मिरचीमधलं पाणी जे आहे ना ते पूर्ण आपल्याला इथे निथळून घ्यायचं आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला हलवून इथे झाकण ठेवून अगदी 5-6 मिनटं वाफेवरती तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा. बघू शकताय छान असा मसाला परतला गेलेला आहे. ढोबळी मिरचीसुद्धा मसाल्यामध्ये चांगली परतली गेलेली आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. इथे आपण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ अजिबात करणार नाही, तर अगदी मी पळीने पाणी घातलेलं आहे. 4 ते 5 पळ्या आपण तुम्ही इथे पाणी घालू शकता आणि झाकण ठेवून वाफेवरती 10 मिनटं शिजवून घ्यायचं. ढोबळी पटकन शिजली जाते कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा तिला चांगली परतून घेतलेली. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि मस्त अशी मसाला ढोबळी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे बनवून घेणार आहे आंब्याचा शिरा. आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि नेहमीच आपण काही ना काही बनवत असतो, पण जर आपल्या घरी खास कोणी पाहुणे आले असेल तर गोडाचा पदार्थ म्हणून पटकन तुम्ही आंब्याचा शिरा बनवून घेऊ शकता. एक वाटी तूप घेतलेले, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपण बाकीचं साहित्य इथे मोजून घेतलेले. एक वाटी तूप घालून त्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा चांगला लालसर भाजून घ्यायचा. ड्रायफ्रूट आपल्याला इथे आवडीप्रमाणे कमी जास्त करून घालायचं. रवा भाजून झाला की त्यामध्ये एक वाटी आपण दूध घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून घेऊन आपल्याला 2-3 मिनटं झाकण ठेवून रवा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. व्यवस्थित हलवल्याच्या नंतर मी इथे झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवलं की 2-3 मिनटं आपण वाफेवरती रवा शिजवून घेणार. बघू शकताय आपण दूध आणि पाणी एकत्र करून घातलं होतं, पूर्ण सुकून गेलेले. त्यानंतर एक वाटी साखर आपल्याला घालायची. ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने आपण सगळं माप इथे पुढे सगळ्या साहित्यांचं इथे माप घेतलेलं आहे. इलायची पावडर आपल्याला यामध्ये थोडीशी घालून साखर घातली की रवा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आणि परत झाकण 2-3 मिनिटासाठी ठेवायचं. 2-3 मिनिटानंतर आपण इथे शिरा बघू शकताय चांगला फुलला गेलेला आहे आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला इथे आंब्याचा रस घालून घ्यायचा. आंब्याचा रस मी इथे 2 आंब्याचा रस गर काढून मिक्सरला थोडंसं दूध घालून मी इथे फिरून घेतलेलं आहे. तर इथे आंब्याचा रस आपल्याला घालून शिरा व्यवस्थित हलवून घ्यायचा रसामध्ये आणि त्यानंतर परत आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून आंब्याच्या रसामध्ये शिरा आपल्याला इथे चांगला शिजवून घ्यायचा आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा इथे बनवून तयार होतो. खायलाही खूप छान लागतो आणि वेगळं काहीतरी आपल्या ताटामध्ये गोडाचा पदार्थ म्हणून सुद्धा आपण इथे बनवू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आपला आंब्याचा शिरा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे नाचणीची भाकर बनवून घेणार आहे. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाचणी खाणं शरीरासाठी खूप पौष्टिक आणि थंडावा देणारे असते. तर नाचणीची भाकर कशी बनवायची, नाचणीचं पीठ मी इथे दळून पहिलंच आणलेलं आहे. इथे कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. 1 चमचा आपल्याला मीठ घालायचं आणि 2 चमचे आपल्याला तेल घालून पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. गरम केलेलं पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आणि पीठ यामध्ये आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. पाणी एकदम नाही घालायचं, पण थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला नेहमीचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ मळून याचा गोळा बनवायचा. आता तुम्ही ह्याच पिठाची उकड काढून सुद्धा लाटण्याने जसं आपण चपाती लाटतो अगदी त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही नाचणीची भाकरी इथे बनवून घेऊ शकता. पण वेळ कमी असला की आपण झटपट म्हणून भाकरी इथे थापून घेणार आहे. गरम पाण्यात पीठ मळल्यामुळे पिठाला एक सॉफ्टपणा येतो, मऊसूदपणा येतो आणि भाकरी चांगली थापली जाते. भाकरीवणी आपण इथे हातावरती थोडीशी पसरून घेतलेली आणि त्यानंतर ना ही भाकरी आपल्याला पातळ थापून घ्यायची. तव्यामध्ये घालताना मात्र आपल्याला तवा जास्त तापलेला नाही पाहिजे, थोडासा कमी तापलेला पाहिजे, म्हणजे भाकर पटकन चिटकणार नाही. याला पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी आपल्याला उलटी करून दोन्ही साईडने आपल्याला भाकरी तव्यावरतीच चांगली भाजून घ्यायची.
दोन्ही साईडने भाकरी तव्यावरती चांगली भाजली की त्यानंतर तुम्ही इथे तूप लावून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता भाकरी किती छान अशी फुगती आहे, मस्त अशी मऊ लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. आणि तूप लावून आपल्याला ह्या भाकरीला घडी घडी मारून ठेवायची, म्हणजे ती चांगली मऊ लुसलुशीत राहते आणि तूप जे असतं ते दोन्ही बाजूनी चांगलं लागलं जातं. तर या पद्धतीने आपण इथे नाचणीची भाकरी बनवून घेतलेली. आता आपण इथे थाळी बनवून घेणार आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे आज मी सगळ्यात पहिला शिरा ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर भात नेहमीप्रमाणे आपण शिजून घेतो तसा शिजून घेतलेला आहे. मस्त अशी पौष्टिक हेल्दी आपण इथे लाल भोपळ्याची सुकी भाजी इथे बनवून घेतलेली आहे आणि मस्त चमचमीत अशी आपण इथे मसाला ढोबळी बनवून घेतलेली, त्याचसोबत नाचणीची तूप लावलेली भाकरी आणि तोंडी लावायला कैरी. अशा पद्धतीने आज आपण इथे मस्त असा पाहुणचारासाठी साधीशी आपल्या नेहमीच्या जेवणातली थाळी बनवून घेतलेली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने थाळी बनवली. कशी वाटली?